परवाच्या ज्या दोन घटना झाल्या एक पुण्याची आणि कालची मुक्ताई नगरची पुण्याच्या घटनेने अतिशय वेदनादायी अशा या दोन्ही घटना आहेत पुण्याच्या घटनेमध्ये पुन्हा एकदा एसटी बंद पडलेला एसटी आणि त्याचा होणारा दुरुपयोग किंवा एसटी मधून प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांची सुरक्षितता हा प्रश्न ऐरणीवर आलाय यामध्ये तात्काळ परिवहन मंत्री त्या ठिकाणी प्रताप जी यांनी एक एसओपी बनवली त्या अनुषंगाने काम चालू झालेलं आहे आम्ही सुद्धा महिला म्हणून त्यांना काही सूचना दिल्या होत्या त्या सूचना सुद्धा मान्य झालेल्या आहेत येणाऱ्या दिवसात मधील प्रवास महिलांचा आणि मुलींचा सुरक्षित आणि सुखकर कसा होईल यासाठी सरकार प्रयत्न करत आहे यामधल्या आरोपीला सुद्धा अटक झालेली आहे नवीन नवीन माहिती समोर येते आहे आणखीन येणाऱ्या दिवसात हा जो कोणी आरोपी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी कठोरात कठोर शासन व्हावं यासाठी सरकार प्रयत्न करते कालची जी घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे महाराष्ट्राच्या इतिहासात असं झालं नव्हतं की एका पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणींची त्या ठिकाणी छेड काढल्याचा प्रकार संतापजनक असा त्या ठिकाणी घडला आहे केंद्रीय मंत्र्यांचीच मुलगी नाही तर या महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण मुली आणि महिला यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी सरकारवरती आहे कालच्या घटनेमध्ये दोघा तिघांना अटक झाली असं मला सकाळी कळलंय आत्ताचं स्टेटस मला माहीत नाही परंतु मला विश्वास आहे काही तासांमध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटकही होईल आणि त्या ठिकाणी त्यांना कठोर शासनही होईल यातून एक गोष्ट प्रकर्षाने पुढे येताना दिसत आहे की राजकारणाची पातळी किती खाली घसरली आहे कशा पद्धतीने नेत्यांच्या मुलींना राजकीय कार्यकर्त्यांकडून त्रास देण्याचं चा काम चाललंय याचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते येणाऱ्या दिवसात याही घटनेमधले कोण होते कुठल्या पक्षाचे होते काय होते या गोष्टी समोर येतील पुन्हा मी रिपीट करते फक्त केंद्रीय मंत्री किंवा मंत्र्यांच्या मुली आणि त्यांच्या घरातल्या महिला नाही तर राज्यातल्या महिला आणि मुलींची सुरक्षितता ही महायुतीच्या सरकारसाठी टॉप प्रायोरिटीवरती आहे आणि त्याच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे त्या ठिकाणी काम करत आहेत थँक्यू हमने देखा कि की किस प्रकार से बहुत ही शर्मनाक घटना पुन्हा में घटी और उसके बाद एस से प्रवास करने वाली जो कम्यूटर्स है महिला और बच्चियों का बहुत बड़ा सुरक्षा का मुद्दा सामने आया है इसमें जो आरोपी है वो पकड़ा गया है महायुति सरकार के लिए महिला और बच्चियों की सुरक्षा टॉप प्रायोरिटी पे है परिवहन मंत्री प्रताप जी सरनाई इन्होंने तुरंत दूसरे दिन एसटी के एसटी में प्रवास करने वाली माता और बच्चियों के लिए एक एसओपी बनाई सुरक्षा की हमने भी कुछ सुझाव हमारे दिए थे मुझे खुशी है वो सारे सुझाव मान्य हो गए हैं और जो भंगार में पड़ी हुई बसेस थी वो हटाने का काम चालू हुआ है बहुत सारे और कड़े कानून बनाए गए हैं जिसके तहत ऐसे अपराध हम रोक सकेंगे कल की जो घटना हुई जिसमें देश की केंद्रीय राज्य मंत्री इनकी बेटी और उनके उनकी जो सहेलियां थी उनको छेड़ा गया उनको वहाँ पे तकलीफ दी गई मैं ये स्पष्ट करना चाहती हूँ कि कोई मंत्री ही नहीं इस महाराष्ट्र की सर्वसाधारण महिला सर्वसाधारण बच्ची हमारे लिए बहुत महत्वपूर्ण है और सभी के सुरक्षा की जिम्मेदारी कुछ ही राजनीति हो रही है ये राजकीय पार्टी के कार्यकर्ता थे ये कौन से पार्टी के थे क्या थे ये आने वाले दिनों में स्पष्ट हो जाएगा जो आरोपी थे वो पकड़े गए हैं और दो चार बाकी है वो भी जल्द पकड़े जाएंगे इस प्रकार की इस प्रकार की छेड़खानी ये महाराष्ट्र में बिल्कुल भी सही नहीं जाएगी फिर से मैं रिपीट करती हूँ